अशी ही दिवाळीत कोकणात केली जाणारी तांदळाच्या पिठाची बोरा. आता बघा आपली किती खुसखुशीत बोरा झालेली होत. हे बघा अशी हो पाहिजे ती बघा, आतून अगदी माव्यासारखी झाली आहेत खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. दसऱ्यानंतर आपल्या कोकणात दिवाळीची लगबग सुरू होता, पण जास्त आपली शेतीची कामं असतात, त्यामुळे काय करायचे आपल्या कोकणात दोनच पदार्थ, एक आपले बेळाचे लाल पोहे आणि तांदळाच्या पिठाची बोरा, खसकेदार बोरा. ती बोरा जर खाली ना की आपल्या दिवाळी महिनोभर, दीड महिनोभर राहतात. तशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने करायची. असं व्हिडिओ असा आपल्या Parab Kitchenवर, त्याची पण लिंक खाली देतोय. पण आज मी दाखवते ना पटकन घाईच्या गडबडीत तुम्ही कशी तांदळाची पिठा पारंपरिक थोडी आणि थोडी आपली हटके अशी रेसिपी आज Parab Kitchen मध्ये दाखवते. चला बोलता बोलता मी तुमका साहित्य पण दाखवते आणि रेसिपी पण. येवा Parab Kitchen मध्ये. 1 वाटी तांदळाचं पीठ, 1/4 वाटी गूळ, अर्धा वाटी सुक्या खोबरा भाजून घेतलेला, 2 चमचे तूप लागतला, ही वेलची पावडर 1 चमचा आणि हे 2-3 चमचे आपले तीळ. हे तीळ मी भाजून नाही घेतले, पण हे आपले रोजचे खाण्यातले तीळ. आता ह्या जहा ना वाटीभर तांदळाचा पीठ तुम्ही घरचा असा ता घेतलास तरी चालात, पण ता जरा रवाळ टेक्स्चरचा व्हाया म्हणजे फसफशीत व्हाया तांदळाच्या बोरांका पीठ. तर तुम्ही ना काय करा, अगोदरच्या व्हिडिओत मी सांगितलंय तर मी तुमका सांगतोय पटकन पद्धतीत. तांदूळ भाजून घ्यायचे रात्री, भाजून नाही, तांदूळ धुवून घ्यायचे रात्री, सुकवायचे ओल्या फडक्यावर, रात्रभर पंख्यावर सुकवलास तरी चालत. थोडेसे भाजायचे आणि त्याचा मिक्सरमध्ये पीठ दळलास रवाळ टेक्स्चरचा तरी चालत. तसे हे तांदूळ घ्यायचे वाटीभर. मी या घरातलाच आहे, ह्या माझा तांदूळ धुतलेलाच पीठ आहे, मी ता वापरते. तुम्ही तुमच्याकडे तसा असाल तर ता वापरलास तरी चालत. आता ह्या पीठ काय मी भाजले नाही म्हणून थोडासा आपण ह्या भाजून घेऊया. आता आपण ह्या तांदळाचा पीठ थोडासा म्हणजे कसा एकदम लालसर नाही, जरा खुसखुशीत व्हाया म्हणून गरम करून घेऊ होया, हलक्या होता थोडासा भाजला तर. तुमका हय पीठ जर नाही भाजूचा ना तर तुम्ही तांदूळ आहे ना धुतल्यानंतर सुकल्यानंतर ते थोडेसे भाजून दळलास ना किंवा वाटून घेतलास मिक्सरात तरी चालत. मग तुमका असा हा पीठ भाजूची गरज नाही. आता ह्या पीठ आपला मिनिटभर भाजून झालेला, आता मी गॅस बंद करते आणि पीठ आपला ह्या काढून घेते. त्याच परातीत करते ज्या परातीत आपल्या पीठ मळूचा. आता ह्या सगळा पीठ मी ह्या कढईतला काढून घेतलाय. आता आपण ह्या सुक्या खोबराचा मी भाजून घेतलाय ता घालून घेऊया.
तुमच्याकडे ओला असतात ना तर ओला घातलास तरी चालत, पण ओल्या तांदळाची बोरा ना जास्त दिवस टिकत नाही. आता ही कशी महिनो दीड महिनो टिकतात. आता त्याच्या लगोलग मी आपले हे तीळ सुद्धा सफेद तीळ घालून घेते. 2.5 चमचे तीळ घातले, ह्यो मोठो चमचो हा. ही वेलची पावडर पण घालून घेते. आणि आता आपला गूळ चिरून घेतलाय. मी अगोदरची बोरा केलेला आहे त्याचा मी गुळाचा पाणी केलं होतं, पण आता मी गुळाचा पाणी न करता ह्या पीठ असाच तुमका दाखवतलंय. पहिले असे ह्या हातीने असे मोडून घ्यायचे सगळे गटळे. गूळ चांगला चोळून घ्यायचा, सुगंध भारी येता. खोबरा गुळ आणि जा मिक्स झाला ना वेलची वगैरे, आता वाटतं आपली खरी दिवाळीची दिवाळी इली जवळ असा ह्यो जो सुगंध इलो ना बघा, एकदम असं म्हणतात ना Parab Kitchen चांगला सुगंधित झाला. गरम पीठ असते वेळी जर तुम्ही गूळ घालून असा मोडलाच ना तर गुळाचे खडे रवाचेच नाही. मस्त असा चोळून घेतले असा असा. तुमका जर वाटत नसत तर असा असा चोळलास किंवा दोन हातीत घेतलास तरी चालत आहे बघा. आता काय ह्याच्यामध्ये आपण हा गरम पाणी घालूया. थोडासा, जास्त एकदम कडकडीत पण नाही आणि जास्त असा कोमट पण नाही, मीडियम असा गरम पाणी घालायचा आपण आपल्या हाताच्या बोटात सोसात तितक्या. तर हे बघा हातीच्या ओंजळीवरच पाणी घ्यायचा. इतक्या गरम आहे की माका हातीक सोसात इतक्या गरम आहे, एकदमच कोमट नाही. थोडा थोडा पाणी घेऊन आपण ह्या पीठ एकदम पातळ नाही मळायचा, घट्ट मळायचा. जसा पुरी चपात्याक मळतो तसा नाही, घट्ट मळायचा. हातीनच शिवरा, पाणी जास्तीचा जर झाला पाणी तर बोरा एकदम खुसखुशीत नाही होणार तुमची, म्हणून पाण्याचा प्रमाण तुम्ही कमीच घ्यावा. मी भले वाटीभर घेतलंय, पीठ जेवढा घट्ट मळशाल ना तेवढी तुमची खसकेदार बोरा होतली. आता एकदाच मी घेतलंय, पण एक आतेन म्हणतात ना मळत यायचा पीठ, तसा मी मळत येते एक आतेन. आता पीठ आपला या घट्टसर मळून झालेला या बघा. आता ह्या काय करूया आपण, आपला तेल तापत ठेवेपर्यंत ह्या असा ठेवूया. आता इकडे मी कढई तापत ठेवते, तेल आपल्या तापत ठेवचा. कढई पहिली ओली आहे, मी धुवून घेतलेले, पीठ मगाशी भाजलंय तर बोरा बुडतील इतपतच मी तेल घालते. तुमका माहिती आहे बोरा किती छोट्या साईजची असतात ती. आता आपण ह्या तेल तापेपर्यंत आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता आपण हे छोटे छोटे गोळे करून घेऊया. परत बघा मळूया. हे बघा असे तडे जातले पिठात, म्हणून ह्या मळून घ्यायचा. अगदीच तुमका वाटला तर थोडासा तुपाचा, एकदम थोडासा, मी तूप घेतलंय खरा, हे तेल सुद्धा वापरू शकतास तुम्ही. एकदम बघा ह्यो जो तुपाचा छोटूसो चमचो आहे ना तोच घेतलाय मी आणि त्याचा असा हात घेतोय आणि परत असा मळून मळून घेतोय.
असे जसे पिठाक जसे हे तडे जातात ना तसेच आपल्या बोराक पण जातले. त्याच्यामुळे काय होतं, पीठ बोराना खुसखुशीत दिसतात पण भारी आणि क्रॅक असे तडे गेल्यामुळे खुसखुशीत पण लागतात. आता एकदम छोटो, जेवढे आपण गुलाबजामचे गोळे करतो ना तेवढा छोटो गोळो हातीच्या चवड्यावर प्रेस करून करून दाबायचो, चांगलो असो मळायचो आणि असे गोल करायचे, पटापट होतात. गेल्या वेळेस माझ्याबरोबर आई लागलेली गोळे करू, पण ती एकदम पारंपरिक पद्धत दाखवलेली आहे. आता थंय आपला तेल तापता, तर मी हय आपले बोरा करून घेते. मी तेल एकदम मीडियम आचवरच तापून घेते. नंतर मग काय करायचं, मोठी गॅस करायची आणि परत मीडियम करायची, म्हणजे नॉर्मल येऊ देतात तेल, एकदम जास्त गरम पण नको. आणि ही ना गृहिणींनी खरंच डोक्या छान चालवल्याने होता की आपल्या मुलांका म्हणजे चॉकलेटा बिस्किटा देण्यापेक्षा अशी ही बोरा करून दिली की पोरा एकदम खुश, म्हणजे आपली मुला. आता आपला तेल तापासर आपली ही बोरा सगळी गोल गरगरीत मस्त आपली वळवून झालेली आहेत. ही बघा मस्त डसनत नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झालेली आहेत. ही बघा आता आपण ही तळून घेऊया. तेल पण आपला तापलेला, काय आवश्यकता नाही आहे की माका असं वाटत नाही, कारण करेपर्यंत तर तेल तापलाच असत. मी आता जरा सागणीच्या पाया पडते आणि बिंदास आपलो फराळाक सुरुवात करते. पहिलो फराळ माझो ह्यो. ही बघा एक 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 अशी सोडून द्या. तुमका जर अगदीच तेलाची भीती वाटत असत तर ज्या झाऱ्यात तुम्ही घेतास तशी ही झाऱ्यातून उचला आणि अशी सोडा, पण सावकाश करा. आता ही बघा अशी झाऱ्यात सोडून टाकलीत ना तरी तुम्हाला कसं तेलाची भाजण्याची शक्यता कमी. मी सगळीच टाकते आता, कारण मी पसरटच कढई घेतलेली आहे. आज आपण मीडियम ठेवलेली आहे, जास्त लो पण नाही आणि जास्त फास्ट सुद्धा नाही, मंद आचेवरच. आता आपली काही सेकंदा झालेली आहेत. आता ही अलटून पलटून चारी बाजूने चांगली मंद आचेवरच करा, नाही तर आतपर्यंत तुमची बोरा खुसखुशीत होणारच नाही. तुम्ही मोठी गॅस करतलास, जसा मी सांगितलं ना, जसे आपण गुलाबजाम तळतो मंद आचेवर तसेच हे बोरा तळून घेऊची आहेत. हे बघा आपल्या आता ह्या बोरांना असे क्रॅक जात आहे, म्हणजे ही कशी खुसखुशीत होणार हे प्रमाण आहे ह्या बोरांचा. खुसखुशीतच ही बोरा होऊ कोया फ्राय करून घेऊची आहेत. एकदम आपल्या कशी बदामाचा जो रंग असतात त्या रंगावरच फ्राय करून घेऊची आहेत. अजून झालो नाही आपल्या तेलात पदार्थ जो विरघळलो नाही आणि तो एक समाधान चेहऱ्यावर येता आणि पदार्थ पहिल्यांदाच करतो तो आनंदच वेगळा असता. तुमच्या बाबतीत असा होता की नाही तर माका सांगा हा तुम्ही खाली कमेंटमध्ये.
आता जवळजवळ माका 8 मिनिटं लागलेली आहेत अशी ही बोरा बदामी रंगावर येऊ. आता मी गॅस बंद करते आणि ही बोरा काढून घेते. अशी मी ही सगळी बोरा ह्या झाऱ्यात घेते, म्हणजे काय तर आपला जास्तीचं तेल असतात तर ह्या सगळ्या झाऱ्यात निथळून जाईल आणि ह्यो झारो असं हासडून घ्यायचो. आता ही निथळून झाली ती बघा, ही बोरा सगळी काढून घेतलंय मी. आता ही थंड होऊ दे. ही आता दिवाळी येईल ते माझ्याकडनं एक खास टीप आहे तुमका. कुठलाही पदार्थ तुम्ही तळणीचो करत असाल, आपले करंजी असू दे, चकली असू दे किंवा तळणीचो शंकरपाळे, कुठलाही पदार्थ असत तर तो पदार्थ ना तुम्ही तुमका कळता की आता ह्यो हलकोसो झालो, म्हणजे तुम्ही म्हणशाल आता चकली मी सफेदच काढतोय, तर जर अशी ऑफ व्हाईट कलरची इली, जर अशी पिवळट अशी तर ती काढायची, कारण तळणीचो पदार्थ काढल्यावर तो आतल्या शिजता आणि नंतर मग चकलीचो किंवा कुठल्याही पदार्थाचा रंग जास्त डार्क होता, म्हणून तेव्हा तुमका कळात की बाबा आता ही इली, मग तेवढा 2 मिनिटं आधी 2 सेकंड आधी काढून घ्यायची, मग तो पदार्थाचा रंग आपल्या हवं तो येता. आता बघा आपली किती खुसखुशीत बोरा झालेली होत, खुळखुळीत असा आवाज येतो हो बघा, तरी अजून माप गरम होती. एकदम थंड झाली ना की एकदमच खुसखुशीत होतली ती. पारंपरिक पद्धतीची नाही हा, पारंपरिक पद्धतीची असत बोरा, पण ही पटकन आपल्या होण्यासारखी म्हणजे शास्त्रानुसार करूची आहेत बोरा, आणि ज्याका आवड हा आणि आपल्या लहान मुलांका देवचीच बिस्किटा देण्यापेक्षा ही बोरा देवा. अशी ही दिवाळीत कोकणात केली जाणारी तांदळाच्या पिठाची बोरा, खसकेदार बोरा हा शब्द रवलो आणि इतकी छान लागतात ना. वरून जरी ही अशी दिसते ना खुसखुशीत कुरकुरीत, पण आतून खसकेदारच, जसं मावो खातात ना तशी भुसभुशीत. आता आपल्या ह्या बोर मी आता खुसखुशीत किती झाला तर दाखवते या बघा. अगदी सोय माझ्या तांदळाच्या पिठाची बोरा खुटखुटीत पण होतात, म्हणजे चावत नाही, पण ह्या बघा अशी हो पाहिजे ही बघा, आतून अगदी माव्यासारखी झाली आहेत खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत. झाऱ्यान जर काट्यान बघितलास ना खुर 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 आवाज येतलो बघा तुम्ही. अशी ही बोरा जर करूची असतात तर Parab Kitchen like, share आणि सबस्क्राईब करा. आणि हो, दिवाळीचे कोणते कोणते पदार्थ हवे असतील तर तुम्ही माका खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, तसे मी देतले, तुम्ही सांगायची वाट नाही बघतले. नवीन पदार्थ कुठले कुठले हवे असतील तो मी प्रयत्न नक्की करेन. जसा तुम्ही आता माका लाईव्हमध्ये सांगितलं हे हे पदार्थ करा, ते मी नक्की करेन. चला परत एकदा सांगते, आमचा Parab Kitchen जर लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा आणि नेहमी हसत राहा, खात राहा आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.